माळशिरस तालुक्यातील अकलूज येथील स्मृतिभवन या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त लयभारी प्रोडक्शन निर्मित धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकर एक युग या चित्रपटाचा प्रमोशन सोहळा आणि Sai Sahara education and medical health academy Akluj व कलामूर्ती डान्स अकॅडमी अकलूज आयोजित dance mania 2025 summer dance workshop volume 5 भव्य डान्स सोहळा, बक्षीस वितरण आणि प्रमाणपत्र वाटप सोहळा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. यावेळेस माजी जिल्हा परिषद सदस्या स्वरूपाराणी मोहिते पाटील, तर कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण सिने अभिनेत्री अश्विनी महांगडाले तर कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण सिने अभिनेत्री अश्विनी महांगडे हे उपस्थित होते. यांनी उपस्थित राहून कार्यक्रमात चार चांद लावले. दरम्यान doctor Kavita Kamble, doctor Mansi Namdar, Sai Sahara health and education अकॅडमीच्या अध्यक्षा डॉक्टर श्रद्धा जावंजळ, धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकर चित्रपटाचे दिग्दर्शक सुशांत सोनवले, चित्रपट निर्माते सोमनाथ शिंदे, चित्रपटातील सर्व कलाकार टीम प्रताप थोरात, अक्षय मंडलिक, त्याचबरोबर दत्तात्रय घुले, सुहास जाधव, महेश शिंदे, राहुल राजे, संदेश कदम, भूमिका पाडोळे यांसह पूजा क्षीरसागर, राहुल लेंगरे यांसह पूजा क्षीरसागर, राहुल लेंगरे, सुशांत गुरव आदी जण उपस्थित होते.